आज पुणे जिल्ह्यात मैदान होतं आणि त्या मैदानात आज बकासुर लक्ष या नावाच्या बैलासोबत पळाला आणि गट तर बघितलं फरकानं, सेमी पण टांग्यानं आणि फायनल बघितला दुसरा नंबर आला आपल्या बकासुरचा. सगळ्यांच्या मनातला बैल, लाडका बैल, त्या बैलाला क्वचितच असा गुलाल नसेल मैदानामध्ये, परंतु जाईल त्या मैदानात गुलाल आणि एक नंबर अशी त्याची खासियत. असा सगळ्यांचा लाडका बकासुर आणि आज लक्षा चांगली गाडी पळाली. संतू ड्रायव्हर आज गाडीवरती होते, आज बबलू चाचा गाडीवरती नव्हते, परंतु आज वाघानं दावून दिलं की वाघ अजून दोन पाऊल मागलं मागं सरलाय म्हणजे शिकारीसाठी सरलाय आणि त्याने दाखवून दिला आज फायनलला दोन नंबरचा बैल घ्यायचा आणि त्याला गुलाल घेऊन दाखवायचा. ही फक्त धमक त्या बकासूरमध्येच आहे, असा कोणताच बैल नाही आहे. नक्कीच आज त्या मैदानात तुम्ही बघितलं चांगल्या टॉपच्या गाड्या पण होत्या, परंतु तुम्ही बघितलं बकासुर सगळ्यांच्या मनातला बैल, सगळ्या महाराष्ट्राचं काळीज, रुस्तम नवम हिंद केसरी नाही रुस्तम दशम हिंद केसरी असा बकासुर आणि लक्षा मस्तच पळाली गाडी. असाच बकासुर कायम गुलालात राहू दे, देवाला एकच प्रार्थना आहे की कारण बकासुर हा गुलालामध्ये पाहिजेच, कारण तो जर गुलाल नसला की मन असं बेचैन होतं बेचैन होतं. जाऊ द्या, आता नेक्स्ट मैदानात बकासुर आपल्याला दिसेल लवकरच. आजच्या मैदानात तर त्यानं गाजवलं, रोकडेश्वर केसरीचा दोन नंबरचा मानकरी झाला आपला बकासुर आणि लक्षा यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि चिमण्या बघितलं तुम्ही, चिमण्या आणि सम्राट यांनी एक नंबर केला नाशिकमध्ये आज मैदान झालं, त्यांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. चिमण्या लाव लक्षात ठेवा, त्यांना वादळ खरंच आलंय ते वादळ.